आहे. मी जवळजवळ 10 वर्षापासून राजगुरुनगर कोर्टामध्ये वकिली व्यवसाय करतो. मी काल 12च्या दरम्यान मी माझ्या लहान मुलाला आणि वडिलांसोबत आम्ही स्कूटीवर माझ्या घरापासून प्राईड सिटीपासून डॉक्टर गायकवाड यांच्या हॉस्पिटलकडे जात असताना आपले जनता बेकरीच्या समोर एक अचानक मोकाट पिसळलेलं कुत्रं तिथं आलं आणि माझ्या डाव्या पायाला चावा घेतला.
जनता बेकरी.
आता ह्या चाव्यामध्ये त्यांनी एवढं गंभीर मला दुखापत केलं की माझा त्यांनी लचकाच तोडून नेला. आता मी तुम्हाला दाखवतो की मला कशा प्रकारे त्यांनी चावा घेतलेला आहे. आता ही जी जखम झाली अत्यंत गंभीर जखम झालेली आहे आणि मला हे चावा घेतल्याच्या नंतर टाके मला 10 टाके पडलेले आहेत.
किती टाके टाके किती पडले? टाके किती पडले?
मी प्रथमतः काजळे हॉस्पिटलकडे गेलो असता त्यांनी माझा व्यवस्थित उपचार केला, प्राथमिक उपचार केला. त्यांनी माझं सर्व ब्लड जे घाण होतं ते ब्लड धुवून काढलं सगळं. पण त्यांनी मला सांगितलं की असा उपचार राजगुरुनगरमध्ये होणे शक्य नाही आहे, तुम्ही YCMला जावा. मग आम्ही तातडीने आमचे घरचे लोक मला YCMला घेऊन गेले. तिथे गेल्याच्या नंतर सर्व जी जखम होती ती जखम धुवून काढली त्यांनी पुन्हा आणि मला टाके घातले. टाके घातल्याच्या त्यानंतर त्यांनी मला डॉक्टरनी सुचवलं तुमची प्लास्टिक सर्जरी करण्याची शक्यता आहे, आपण एक 8 दिवस ऑब्झर्वेशनवर ठेवूया, पाहूया 8 दिवस काय होतंय आणि नंतर आपण प्लॅस्टिक सर्जरीचं तुम्हाला ओपिनियन देऊ. आता मला आजच कळलं की जवळजवळ तो कुत्रा जवळ 10 ते 15 लोकांना चावला आणि त्या चावल्यामुळं ती लोकही गंभीर दुखापती झालेले आहे. आता माझा हा सांगण्याचा तात्पर्य हा एवढाच आहे की तो जो कुत्रा होता तो अजून काही कुत्र्यांना चावण्याची शक्यता आहे आणि त्यातून भरपूर लोकांना तो चावल्याच्या नंतर रेबीज रोग होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आणि नगर परिषद मुख्यतः म्हणजे हे असं घटना झाल्यामुळं मी पोलीस स्टेशनलाही तक्रार केलेली आहे नगर परिषदेच्या विरुद्ध. ॲक्च्युली मुख्याधिकारी यांनी या जे कुत्रे आहेत असे असे मोकाट फिरणारे त्यावर कारवाई करणे गरजेचं आहे, त्या कारवाई करणे गरजेचं आहे. मी त्यासाठी पोलीस कंप्लेंटही दिलेली आहे की मुख्याधिकारी यांनी असे जे मोकाट कुत्रे आहेत त्यांना लसीकरण करण्याचं गरजेचं आहे. असं काही न करता ते कुत्रे असेच फिरत राहतात, काही नगर परिषद याच्यावर कारवाई करीत नाही. आता मी एक वकील असून जर माझ्यावर अशी घटना झाली तर सर्वसामान्यावर काय होईल, त्यांनी काय कुठं न्याय काय मागायचा. त्यामुळे मी BNS अंतर्गत BNS 291 अंतर्गत नगर परिषदेच्या CO गुन्हा दाखल करा असा अर्ज दिलेला आहे आणि मी कोर्टातही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करणार आहे. मला वाटत नाही की याच्याबद्दल आता नगर परिषद आता तरी जागा होईल खडबडून आणि त्या कुत्र्यांना काहीतरी पकडन नाही तर लसीकरण करीन. मला अशी हे शक्यताही वाटत नाही काही की आता तरी नगर परिषदेने जागा व्हावं खडबडून आणि काहीतरी कारवाई करावी त्याच्यावर. नाही तर अशा प्रकारे जर लहान मुलांना एखाद्या लहान मुलाला जर चावलं तर त्याची वेदना सहन करणे खूप अवघड आहे. आता माझी वेदना जर तुम्ही पाहिली तर माझा कम्प्लिटली लचकात तोडलेला आहे. कसं मी हे करायचं. आता मला जवळजवळ 2 महिने घरी बसायची वेळ आली. आज मी जवळजवळ 10 वर्षापासून वकिली करतोय. माझा आता मला घरीच बसणे वेळ आहे. 2 महिने तरी मला घरी बसायला लागणार, मला हलता सुद्धा येत नाही.